शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर देण्यासंदर्भात जी ग्रामीण भागामध्ये सभासदांमध्ये महिन्याभरापासून चर्चा आहे, तर त्यामुळं ब- खूप मोठा संभ्रम सर्व शेतकऱ्यांमध्ये पसरलेला आहे. सभासद या नात्याने मी कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळेसाहेब यांना विनंती आवाहन करू इच्छितोय की आपण या बाबतीमध्ये खरंच आपलं कोणासोबत तोंडी बोलणं चालू आहे का, कारखाना देण्याची अशी कोणती प्रक्रिया आपण राबवत आहे का, आपल्या डोक्यामध्ये मनामध्ये तसा काय विचार आहे का, किंवा त्या बाबतीमध्ये काय आपण कागदोपत्री प्रक्रिया राबवलेली आहे का, ह्या सर्व गोष्टीचा खुलासा येत्या चार दिवसामध्ये आपण करावा. जर चार दिवसामध्ये आपण याबाबत खुलासा केला नाही, जी त्यांची नेहमीची सवय आहे की बाबा त्यांना खुलासा करायची पद्धत त्यांच्याकडे नाही, तर आपण खुलासा केला नाही याचा अर्थ निश्चितच की आपली अशी काहीतरी प्रक्रिया सुरू आहे असं समजून आम्ही सर्व सभासदांपर्यंत जाऊ, गावोगावामध्ये जाऊन लढा उभारू आणि आपल्याला आपला जो हा काही विचार आहे, दुष्ट विचार, तो हाणून पाडण्याचं कार्य सभासदांच्या माध्यमातून करू.